सातशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, अकराशे पन्नास रुपये करा. एम टी अकरा पन्नास, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तेराशे चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये करा मुकुंद शेठ.
किती आले? पाच रुपये.
आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा बिट्टू.
तेराशे रुपये. साडे तेरा, पावणे चौदा, दहा, पन्नास, मला पंधरा, एका किती?
सातशे आठशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये.
पंधरा, पावणे सतरा,
ये चालू आहे.
पंचावन्न,
पंच्याहत्तर, ऐंशी, पंचा एकोणीसशे रुपये, एकोणीसशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकोणीसशे पन्नास रुपये, एकोणीसशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये करा माझा दोस्त मुकुंद.
पाणी एवढं पाच रुपये, पंचावन्न, पाणी एवढं पंच्याहत्तर, फार दोन हजार
ये नाही याच्यावर कोण आहे?
चार हा
रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडे आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये करा मुकुंद शेठ.
सव्वा आठ, मुकुंद शेठ
सातशे आठशे रुपये, बाराशे, पंधराशे रुपये, सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, साईज माल भाऊ दे.
पाच रुपये, एक चाळीस सोळा,
सतराशे रुपये, सतराशे रुपये, पाच रुपये, सतराशे पन्नास रुपये, सतराशे पन्नास रुपये करा मुकुंद शेठ. दोनशे, तीनशे रुपये, चारशे रुपये, सव्वा चारशे रुपये, साडेचारशे रुपये, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडे आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये करा बिट्टू.
मांडा नऊशे बाहेरा,
नऊशे रुपये, एक नऊशे पन्नास रुपये, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये करा बिट्टू.
एक ला करा.
सातशे आठशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, दहा रुपये, आणखी पाचशे रुपये, तेराशे पाच रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये.
साडे चौदा.
डॅमेज बी एक अर्ध
आहे डॅमेज, हा डॅमेज आहे थोडं, ऍडजस्ट करा थोडं.
पाहून घ्यायचं ते तुम्ही पाहायचं, आम्हाला नाही सांगायचं. गोण्या खाली पाहिजे नाही. या बाई लागले दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये तीनशेचे, पंधराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये,
किती भाऊ? पाहून घ्या. पन्नास, पंचावन्न,
पंचावन्न रुपये, पासष्ट रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एक वार, सोळाशे रुपये दोन वार.
अरे भाऊ, काय काम आहे भाऊ?
हा तुमची दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये,
सोळा. बीट गेला, बीट बीट घेत नाही माणूस.
तीस रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये करा.
साडे पन्नास.
पंचवीस रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, बाराशे पंचवीस रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये दोन ठिकाणी, तेराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा.
सव्वा अकरा. बारा. पन्नास. तेरा. तेरा एकच आहे ना? पाच. आता एवढं तरी दोन हजार रुपये घेतलंय मी.
माझा दोष रुपये, साडेआठशे रुपये,
एक हजार खाली पहा फक्त.
रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एक हजार पन्नास रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, अकराशे पन्नास रुपये, अकराशे पन्नास रुपये एक वार, तो नाही बरं का, साठ रुपये, पासष्ट रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये करा.
माहिती घेतलं ना. पंचावन्न. मांडा.
सातशे आठशे रुपये, नऊशे रुपये, सव्वा नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, एक हजार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, अकराशे पन्नास रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये एक वार, बाराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, बाराशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये करा बिट्टू.
एक हजार. पाच रुपये. काय बाराशे एवढं बरं आता मला. चालेल ना आता. पाच बॅग. पन्नास.
शंभर, दीडशे, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये,
याच्या
सहाशे रुपये, सहाशे रुपये करा याचे, पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, बाराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा बिट्टू.
सव्वा बारा. पाच रुपये. वर तेरा. पाच रुपये. तेरा पन्नास. मांडा पुरे. एम एस कर भाऊ.
पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सव्वा सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, अठराशे रुपये, सव्वा अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, एकूण दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, दोन हजार शंभर रुपये करा मुकुंद शेठ.
खाली वर पाहून घे. साडे पाच रुपये. मांडा त्या भावाने त्याला. दोन हजार पाच. झाले. आणि एकवीसशे. एकवीसशे रुपये शेठ.
रुपये, पाचशे रुपये, सातशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये करा.
एक हजार एम एस.
नाही नाही माल लय भारी, काय माल आहे. आठशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सोळाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर, सोळाशे पंच्याहत्तर रुपये, सोळाशे पंच्याहत्तर, ऐंशी, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये करा, रुपये, नऊशे रुपये करा,
पंधराशे सोळाशे पाच. शेटला करा. मांडा सतराशे रुपये. यांना द्या. एक हजार रुपये एम एस. एक कोणी एक हजार एम एस.
एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा भाई.
पुरा करा त्यांना. किती कर भाऊ?
रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एक वार, सोळाशे रुपये दो. मारले भारी, असा भेटणार नाही माल परत.
आहे ना मग मग घरी करायचा विचार आहे.
सोळाशे पाच, दहा रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये आमची भेटायली आता.
अरे गोडी गोड भाऊ, इकडे इकडे
रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे पंचावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये.
शाळा सोळाशे रुपये शाळा.
नाही नाही आहे
शाळा हा इंग्लिश शाळा ती पण मराठी नाही.
आमचा माणूस आहे आता इथे. सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळा तोही नाही हा.
दिवाणजी.
सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये करा जावळे ट्रेडिंग. आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे. चालतंय तुम्हाला कोणला? हा, पंधराशे रुपये करा जावळे ट्रेडिंग.